आज चिपळूण ते राजापूर या सगळ्या नगरपालिकांच्या उभ्या राहिलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांच्या गाठीभेटी घेऊन प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्याचा आजचा हा माझा दिवस आहे चिपळूण पासून सुरुवात केलेली आहे आणि चिपळूण नगरपालिकेमध्ये एकच सांगतो की कोणत्या परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष स्वतंत्रपणे लढतोय आणि त्या पद्धतीने नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजू देवळेकर सहित इतर एकवीस नगर नगरसेवकांचे उमेदवार हे आपल्या पक्षाचे आहेत स्थानिक पदाधिकारी जे आहेत ह्या पदाधिकाऱ्यांनी लिखित स्वरूपात पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना दिलेली आहे आणि त्या हे स्वतंत्रपणे लढते बरे तर परंतु आघाडी दुर्दैवाने होऊ शकली नाही आघाडीची चर्चा शेवटपर्यंत होत होती परंतु दुर्दैवाने आघाडी होऊ शकली नाही प्रथम प्रथमतः माननीय रमेशभाई कदम यांच्याकडे आमचे स्थानिक पदाधिकारी जवळजवळ तीन वेळा गेले होते आणि तिन्ही वेळाला सत्ता मला रमेश भाई कदम भेटले होते त्याचबरोबर हुसेनबाई दळवळी भेटले लियाकत शाह भेटले काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा घाकताई ह्या सुद्धा भेटल्या त्यांच्याशी सुद्धा आमची चर्चा चालू होती परंतु दुर्दैवाने आघाडीची चर्चा यशस्वी झाली नाही आणि म्हणून नाईलाजा असतो सगळ्या उमेदवारांना आपल्याला उभं करावं लागलं पण शेवटी विड्रॉवल पर्यंत तरी चर्चा होईल सकारात्मक मार्ग निघेल अशा पद्धतीची इच्छा होती परंतु ते होऊ शकले नाही परंतु आमच्या चिपळूणच्या एक प्रामाणिकपणे मत होतं की एवढ्या वर्षानंतर नगराध्यक्ष पदाचा ओपन खुल्या वर्गासाठी जे रिझर्वेशन झालेलं आहे त्या अनुलक्षाने यावेळेला शिवसेनेचाच नगराध्यक्ष मिळावा अशा पद्धतीची इच्छा चिपळूण शहरातील सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांनी आमच्याकडे अनेक वेळा केली आणि म्हणून शिवसेनेचा नगराध्यक्ष पूर्वी माननीय भास्कर शेठ जाधव यांच्याकडे सुद्धा आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या जे उमेदवार आहेत आमचे नगराध्यक्षांच्या पदाचे उमेदवार हे सुद्धा त्यांना जाऊन भेटले आणि त्यांच्या आशीर्वाद घेऊन पुढे चालायचं ठरवलेलं आहे भविष्यामध्ये सुद्धा भास्कर शेठ यांच्या आशीर्वाद त्यांचं मार्गदर्शन हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि त्या अनुलक्षून त्यांचं मिळेल अशी मला खात्री आहे तरी सुद्धा समजा आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांकडून काही चूकापरा झाली असेल भास्कर शेठ जाधव यांची माफी मागायला त्यांच्याकडे विनंती करायला आम्हाला कुठेही कमीपणा वाटणार नाही कारण ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत

शिवसैनिकाने भास्कर जाधव यांच्याकडे पण केली होती आणि त्यामुळं शोधून काही गैरसमज असतील काही कम्युनिकेशन गॅप असेल तो दूर करण्याचा प्रयत्न आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजू देवळेकर आणि त्यांची टीम भास्कर जाधव यांची भेट घेऊन करतील त्यानंतर ता भास्कर जाधव नक्कीच मशाल रूपी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आशीर्वाद देतील अशी मला खात्री आहे गैरसमज दूर करण्याचे प्रयत्न करतील किंवा काय असेल त्याचे परिणाम दिसून येतील काय वेळ निघून गेलेली आहे नाही वेळ अजून निघून गेलेली नाही भास्कर शेठ हे जाणते जुने जाणते आणि शिवसेनेचे आधार स्तंभ संपसलेले आमचे मार्गदर्शक आहेत त्यामुळे त्यांच्याकडे जाऊन त्यांची त्यांच्याकडे हजार वेळा हजार वेळा माफी मागायला आमच्या पदाधिकाऱ्यांना उभ्या राहिलेल्या पदाधिकाऱ्यांना काय कमी वाटते असं वाटत शिवसेना सचिव आहात साहेब आपण शिवसेना सचिव आहात साहेब आपण शिवसेना आणि परिणामांची परवाना त्यांनी नेमके काय प्रेस घेतली ती माझ्या काय आलेली नाही जवळ मोखाडा पालघर आपण शिवसेना सचिव आहात तुम्ही देवळकर राजी त्यांच्याशी चर्चा करतील माफी मागतील पण आपण शिवसेना सचिव म्हणून काय करणार नक्कीच आम्ही बोलू आम्ही नक्कीच त्यांची समजूत काढून असं आम्हाला काही कमी नाही आहे याची भेट घेणार का तुम्ही आज आज शक्य होत नाहीये आज इथून ते राजापूरपर्यंत मोठा दौरा आहे उद्या पुन्हा मुंबईला आहे त्यामुळे पुन्हा दुसऱ्या मी साहेब भेटाला फक्त चार ते पाच दिवस फक्त प्रचाराला शिल्लक आहेत भास्करांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे एवढंच नव्हे तर त्यांनी हे सांगितलं की मिस मॅनेजमेंट आमच्याकडून सगळी झालेली आहे सगळं खरं आहे माझ्याशी कोणाची चर्चा नाही वगैरे सगळं सांगितलं आता तुम्ही म्हणताय चार पाच दिवस असताना की आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाऊन त्यांची मला भास्कर यांच्या बोलायचं नाही प्रत्येक वेळेला मी त्याला सांगत होतो तुम्ही भास्कर शेठना भेटा त्यांच्या कानावर गेला त्यांना दाखवा माझ्या माहितीप्रमाणे आमची पूर्ण लिस्ट भास्कर शेठ जाधव यांच्या हातात आमचे शिवप्रमुख भैया कदम यांनी दिली होती आणि उमेदवार नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत राजू देवळेकर हे ज्या दिवशी फॉर्म भरणार होते त्या दिवशी सुद्धा जाऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन आलेले होते त्यांच्या पाठीवर थाप मारलेले आहे आणि त्यांना आशीर्वाद दिलेला आहे बोलतील विनायक राऊतांकडून म्हणजे उद्धवजींकडून आदेश आल्यामुळे फॉर्म भरलेला असं त्यांनी सांगितलं बरोबर आहे ते असं म्हणत असताना की उमेदवारांनी अर्ज भरलेला आम्हाला आजच करतो आजच शिवसेने दोन एक मी जे सांगा की राजू देव ज्या दिवशी फॉर्म भरणार त्या दिवशी त्यांच्याकडे गेले त्यांचे आशीर्वाद घेतले त्यांच्या पाठीवर त्यांनी थाप मारली आणि पुढे म्हणून सांगितलेलं आहे या उभाटा उभाट्यामध्ये दोन गट आहेत का नाही दोन गट नाही अजिबात नाहीये सगळेजण मशाल रोटी चिन्हाच प्रचार आणि काम करणार आहेत आणि नगराध्यक्ष एका बाजूला एक एक मिनिट एक मिनिट एका बाजूला तुम्ही सांगताय की आम्ही सोमन्य घडून आणू आता चार पाच दिवस राहिलेले आहेत मात्र दोघे तुम्ही नेते आहात ते कोकणातले आहात या तुमच्या दोघांच्या शीतयुद्धामध्ये इथलं नगर परिषद किंवा नगरपंचायत हातात न जातील असं वाटत नाही का तुम्हाला असं होऊ नये हीच इच्छा आमची आहे साहेब भास्करशाह जाधवची जी भूमिका आहे त्या भूमिकेवर ते ठाम राहिले तर तुमची भूमिका आहे पक्ष म्हणून काय असं आता मला मला खात्री आहे भास्करशाह जाधव मशालच्या चिन्हात ठाम उभे राहतील याबद्दल कोणतीही शंका कोणी घ्यायची गरज नाही तुमचे एकवीस उमेदवार आहेत आजच्या घडीला तुमच्या सगळे उमेदवार होते का आजच्या घडीला आमचे पंधरा उमेदवार इथे उपस्थित राहिलेले आहेत साहेब काही मिनिटापूर्वी तुम्ही मेळाव्यामध्ये असं म्हटलेलं आहे की चिपळूणच्या नगरपालिकेमध्ये काही वर्षापूर्वी एक नगराध्यक्ष होऊन गेले ज्यांच्या विरोधात एकशे पासष्ट तक्रारी झाल्या ते नगराध्यक्ष कोण खरं म्हणजे तुम्ही पत्रकार आहात मी काय तुम्हाला नाव घेऊन सांगण्याची गरजच नाही परत जाहीर सभा होईल बोलत हो पण पण पत्रकारांना ते माहितीच आहे आणि तक्रार करणारे माहिती आहे शासन दरबारे त्या तक्रारी आहेत योग्य वेळेला ते आम्ही आमच्या उमेदवार साहेब साहेब तुम्हाला सांगतो चिपळूण मध्ये आता परिस्थिती अशी झाली आहे एक तर तुमची युती होते की नाही होते हे माहीत नव्हतं आघाडी होते की नाही होत माहित नव्हतं कार्यकर्त्यांपुढे प्रश्न पडलाय कुणाकडे आणि कसं मतदान करायचं मग नागरिकांनी करा करायचं काय मतदारांचा याच्यामध्ये दोष काय कार्यकर्ते नागरिकांना ही स्पष्ट भूमिका कळलेली आहे कार्यकर्त्यांना सुद्धा शंभर टक्के भूमिका कळलेली आहे चिपळूण वासिय मसालला आशीर्वाद देतील एवढी आमची खात्री आहे त्याच्यामध्ये बारा उमेदवारांचा प्रचार करणार अशा पद्धतीने बारा उमेदवारांची यादी त्यांनी दिलेली भास्कर शेठ जाधव हे उमेदवारांचा प्रचार करतील कारण त्यांच्याकडे ही यादी आमच्या शहर प्रमुखांनी ऑलरेडी दिलेली होती आता की दोन नगराध्यक्ष निवडून अजिबात नाही निवडून येणार असता दोन वेगवेगळ्या गेल्या वेळेला सुद्धा कोकणातून जबाबदारी मिळाली कोकणाची जबाबदारी मिळाली नाही यावेळेस सुद्धा वरिष्ठांनी आवडलेला आहे कोकण सोडून पुढची दुसरी जबाबदारी दिलेली आहे याच्यावर आपलं बदल भास्कर शेटणार कोकणातून अजिबात डावलेला नाही उलट चिप्पळ नगरपालिकेची निवडणूक भास्कर शेठ जाधव यांच्यात मार्गदर्शनाखाली व्हावी अशा पद्धतीच्या सूचना आम्ही या सर्व पदाधिकाऱ्यांना दिल्या होत्या त्यानुसार आमचे जिल्हा प्रमुख असतील इतर पदाधिकारी असतील हे वेळच्या वेळेला भास्कर शेठ जाधव यांना भेटून आपण केलेली काम का, कार्यवाही त्यांना सांगत होते ज्या प्रभागामध्ये भास्कर शेट जाधव यांनी सूचना करून उमेदवार दिलेले आहेत त्या प्रभागात ते उमेदवार आहेत तिथे दुसरा कोणी उमेदवार नाही आहे त्यांचं नाही आहे गेले काही दिवस सोशल मीडिया असेल मीडियावरती ज्या चर्चा सुरू आहे की उदय सामंत आमदार घेऊन भाजपच्या वाटेवरती आहेत याच्या संदर्भात आपण काय शक्यता नाकारता येत नाही त्या त्यांची ती सवय आहे साहेब भास्कर जाधव तुम्ही शिवसेना एकूणच उभाटा गट आणि मतदारांचा संभ्रम दूर करण्यासाठी एखादा काही दिवसांमध्ये तुम्ही मेळावा घ्याल का की जेणेकरून चित्र स्पष्ट होईल नक्कीच आजच्या सुद्धा आमच्या दौऱ्यामध्ये माननीय भास्करसाहेब जाधव यांना आमंत्रित केलंच होतं दुसऱ्या कामामध्ये येऊ शकले नाही पण नक्कीच आम्ही इथे घेणार दोघे एकत्र येऊन तो मेळावा घेणार चला धन्यवाद